नाशिक जिल्ह्यात रात्री होणाऱ्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून कळवणच्या धरण क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्यानं चणकापूर व अर्जुनसागर धरणातून गिरणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. रात्रीपासून पावसाची संततधार सुरू असल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसाने झोडपल्याने तालुक्यातील लहान पुलांवरून पाणी वाहत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले. नदीकाठच्या गावांना भेटी देऊन प्रशासनाच्या वतीने तहसीलदार रोहिदास वारुडे यांनी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय.